नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उपवासाची रेसिपी world of shobha चॅनलवर उपवासाच्या मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आपला छान रिस्पॉन्स आलेला आहे. आज मी उपवासाचीच रेसिपी बनवते, रताळ्याचे पॅटीस. पण रेसिपी स्किप न करता पहा, थोडंसं व्हेरिएशन करणार आहे त्यामध्ये, म्हणून सांगते. पाहूया रताळ्याचे पॅटीस. पहा बरं, पाहू शकता तुम्ही स्टफ उपवासाचे रताळ्याचे पॅटीस, त्यासोबत गोड दही. मग पाहिजे आहे का रेसिपी? पाहूया रेसिपी. आज रेसिपी उपवासाचे रताळ्याचे पॅटीस. मी रताळी उकडून सालं काढून किसून घेतलेली आहेत. या कपने 1.5 कप रताळ्याचा किस आहे. आता ज्या वेळेस रताळ्याचे पॅटीस बनवतो त्यावेळेस रताळी उकडताना ओव्हर कुक करू नये. अर्धा चमचा कुटलेली हिरवी मिरची, 1 चमचा जिरं, 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, साबुदाण्याचं पीठ थोडं थोडं घालायचं, बाइंडिंगसाठी आहे. लागलं तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ ॲड करू शकता. चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या घरी उपवासाचं मीठ असेल तर वापरू शकता. मिक्स करते. उपवासाच्या भरपूर रेसिपी world of shobha चॅनलवर अपलोड आहेत, आपण पाहू शकता. आता हे पॅटीससाठीचं जे बॅटर मी बनवते ते अगदी असं जोरात मॅश करायचं नाही, अलगद असं मॅश करायचं आहे आणि आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे पॅटीससाठी. थोडं साबुदाण्याचं पीठ मी ॲड करते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपी शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा.
एक टीप, उपवासाचे पॅटीस बनवण्यासाठी आपण हा डो मळून घेतलेला आहे. आता समजा तुमची रताळी ओव्हरकुक झाली असेल तर हे पॅटीसचं जे मिश्रण आहे ते सैल झालं असेल तर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर पॅटीस बनवायला घ्या. हे पहा, हे असं व्हायला हवं, असा गोळा व्हायला हवा. हा पहा, लागेल तसं साबुदाणा पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. पॅटीस बनवण्यासाठी डो तयार आहे. मी स्टफ पॅटीस बनवते. आता स्टफिंग काय बनवणार पाहूया. स्टफिंग बनवते. 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, एक चिरलेली हिरवी मिरची, काजू बदामाचे बारीक काप, 10 ते 12 बेदाणे, अर्धा चमचा पिठी साखर. मिक्स करते. मी स्टफिंगमध्ये हिरवी मिरची चिरून घातलेली आहे. लहान मुलं खाणार असतील तर स्किप करा. मिक्स करून झालंय, स्टफिंग तयार आहे.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
हाताला थोडं तेल लावते. लहान मोठ्या साईजमध्ये पॅटीस बनवू शकता. गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे हातावर. पहा, मोदकाची कशी आपण पारी बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे. पहा, स्टफिंग भरते. असं हाताने प्रेस करायचं, म्हणजे पॅटीस खाताना आपल्याला स्टफिंगची एक वेगळी चव लागणार आहे. स्टफ पॅटीस म्हणतात. ही रेसिपी आहे, आवडली तर रेसिपी शेअर करा. आता ही बाजू आपल्याला बंद करायची आहे हळूहळू, ही पहा अशी, आणि पुन्हा ह्याला गोल वळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये पॅटीस बनवू शकता. हा पहा पॅटीस, साबुदाणा पीठ घेतलेला आहे, पॅटीस कोट करते, पाहू शकता तुम्ही.
पॅटीस बनवून तयार. थोडं तेल गरम झालंय, पॅटीस शॅलो फ्राय करून घेते. पॅटीस शॅलो फ्राय करताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत पॅटीस. टर्न करते पॅटीस, पाहू शकता तुम्ही, हे पहा, दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करून घेते पॅटीस. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित शॅलो फ्राय झालेले आहेत पॅटीस. कॅमेऱ्याच्या जवळ घरच्या घरी रताळ्याचे स्टफ पॅटीस शॅलो फ्राय करून तयार. वाटीमध्ये मी दही घेतले, अर्धा चमचा पिठी साखर मिक्स करते. छान असं फेटलेलं दही, सोबत खाण्यासाठी गोड दही. तुम्ही पाहिलं असेल किती कमी साहित्य लागतं. मैत्रिणींनो, तुम्ही जे साहित्य वापराल तुमचं साहित्य खराब होऊ नये असं मला वाटतं, म्हणून मी रेसिपी एक्सप्लेन करून सांगते. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.